नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबतचा GR आपण जाणून घेणार आहोत. तर हा GR आपल्याला दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी निघालेला आहे. तर या GRमध्ये आपण बघणार आहोत, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एक हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तर ही मदत आपल्याला आता वितरित करण्यासाठी 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय झालेली आहे. त्यामुळे आपल्याला राज्य शासनाच्या वतीने आपण शासन निर्णय काय आहे ते हे जाणून घेणार आहोत. तर खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यातील खातेधारकांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण अक्षरी रुपये 2424 कोटी 22 लक्ष 71 हजार इतकी निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हा निधी आपल्याला लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये शासनाच्या वतीने केलेल्या सर्वेमधून तसेच तलाठी ऑफिसनं जे आपल्याला याद्या लावलेल्या आहेत त्यानुसार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करण्यासाठी थोडा कालावधी लागणार आहे. तर यामध्ये आपल्याला एका हंगामात एकाच वेळेस याप्रमाणे आपत्ती प्रतिसाद निधीमधून हा निधी मिळणार आहे. यासोबतच बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना यामध्ये आपल्याला अतिरिक्त तरतूद करून ते सुद्धा नुकसान भरपाई यामध्ये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने हा GR आपल्याला 29 फेब्रुवारी 2024 रोजी निघालेला आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. तर लवकरच शासन यावर कारवाई करून ही निधी वितरित करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.